शहरातील सुधीर कॉलनी परिसरात घरफोडी करून सुवर्ण आभूषणे, मंगळसूत्र चोरणारा अटल चोरट्याला सिव्हिल लाईन्स पोलिसांनी जळगाव येथून गजाआड केलं. या कारवाईत सुवर्ण आभूषणांसह एकूण 4 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. फिर्यादी श्याम पसारी यांनी दिलेल्या तक्रारीनुसार ते बाहेरगावी गेले असता त्यांच्या घरात अज्ञात चोरट्यानं घरफोडी करून प्रवेश केला असता घरातील सुवर्ण आभूषणे लंपास केली. या प्रकरणी सिव्हिल लाईन्स पोलीस स्टेशनला दिलेल्या तक्रारीनुसार गुन्हे दाखल करून तपास घेण्यात आला. यामध्ये गुन्हे शोध पथक आणि पोलिसांना प्राप्त माहितीनुसार आणि तांत्रिक तपास करत आरोपीला जळगाव येथून गजाआड केलं. गिरीश शिगोकार असं अटक केलेल्या आरोपीचं नाव असून आरोपीच्या ताब्यातून पोलिसांनी सुवर्ण आभूषणासह एकूण 4 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे.